गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. जरी भीम माझ्या होता दिव्याच्या समान, तरी त्या दिव्याची रमावात होती. म्हणून म्हणायचं आहे, जीवनात धन्य झालो ग रामू तुझ्यामुळे. बाबासाहेब रमाईला म्हणतात, जीवनात धन्य झालो रामू तुझ्यामुळे आणि तुडवीत काटे आलो ग रामू तुझ्यामुळे. भार संसाराचा सांभाळिला म्हणून ज्ञानाचा अर्क प्यालो ग रामू तुझ्यामुळे. म्हणून म्हणायचं आहे, भीमा तुझ्या रमाला गरिबीची जाण होती, भीमा तुझ्या रमाला गरिबीची जाण होती, भीमा तुझ्या रमाला गरिबीची जाण होती, भीमा तुझ्या रमाला गरिबीची जाण होती. बाई त एक बाई रत्नाची खाण होती, बाई त एक बाई रत्नाची खाण होती. भीमा तुझ्या रमाला गरिबीची जाण होती. बाई त एक बाई रत्नाची खाण होती. कारण भिक्खू धोत्रेच्या वेलंकराच्या घरी नव्हतं राहण्यासारखं, भिक्खू धोत्रेच्या वेलंकराच्या घरी नव्हतं राहण्यासारखं, अरे त्यात माझ्या रमाचे रूप होतं पाहण्यासारखं. कोवळी तिची काया वही नव्हतं न्हाण्यासारखं, मग भल्या भल्यांना लाजवे ती रमा अशी बोले शहाण्यासारखं. आणि म्हणायचं आहे, भिक्खू वलंकराची सिलवान नेक होती, भिक्खू अलंकाराची शिलवान लेक होती, पाठीची ल्या पिल्याना रमा सांभाळीत होती. अरे बाई त एक बाई रत्नाची खान होती. बाई त एक बाई रत्नाची खान होती. भीमा तुझ्या रमाला गरिबीची जान होती. भीम जाता परदेसी ज्ञानाची गुढी होती. विद्येच्या सागराची रमा वाट पाहत होती. विद्येच्या सागराची रमा वाट पाहत होती. बाईत एक बाई रत्नाची खान होती. भीमा तुझ्या रमाला गरिबीची जान होती. भीमा तुझ्या रमाला गरिबीची जान होती. बाईत एक बाई रत्नाची खान होती. जय हिंद, जय भारत.